Sarpanch Santosh Deshmukh हत्येप्रकरणी walmik karad पूर्णपणे निर्दोष सुटणार, त्याचं स्पष्ट कारण trupati desai यांनी सांगितलं. walmik karad आणि विष्णू चाटे हे दिंडोरीतील आश्रमामध्ये लपले होते आणि याबाबत पोलिसांना देखील माहिती होतं आणि त्यांचे CCTV देखील आहेत, तरी देखील हे पुरावे लोकांसमोर मांडत नाहीत. म्हणजेच की walmik karadला लपण्यासाठी आणि विष्णू चाटेला लपण्यासाठी दिंडोरीमधील आश्रमामध्ये आश्रय मिळाला होता आणि हे सर्व पोलीस प्रशासनाला माहिती होतं, तसेच मुख्यमंत्र्यांना देखील माहिती होतं. एवढं सर्व असून देखील walmik karadवरती त्यावेळेस कोणतीही कारवाई केली गेली नाही. या घटनेचा आणखीन विशेष म्हणजे trupati desai यांनी असा एक किस्सा सांगितलाय जो ऐकून आपल्याला विश्वास बसणार नाही. trupati desai यांनी सांगितलं, मुख्यमंत्री devendra fadnavis हे करुणा मुंडेंना त्यांच्या सासरी म्हणजे इंदोरला स्वतः सोडायला जायचे, कारण की dhananjay munde आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे अगोदरपासून खूप जवळचे मित्र आहेत आणि या कारणामुळेच walmik karadला पूर्णपणे वाचवलं जात आहे असं trupati desai यांनी आरोप केलाय. याशिवाय trupati desai यांनी अशा काही गोष्टी सांगितल्यात ज्या आतापर्यंत आपण कधी ऐकल्या नसतील. पहा अगोदर trupati desai नेमकं काय म्हणाल्या.
खंडणी प्रकरणात आणि Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे walmik karad, आपण बघतोय की सध्या तो SITच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला walmik karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि 17 तारखेला ते जे आहे ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. SITच्या अधिकाऱ्यांनी आणि CIDच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा walmik karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी 2 ते 3 दिवस आधी म्हणजे या जानेवारी 2025 ला CIDचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि CIDचं पथक गेल्यानंतर CCTV कॅमेऱ्यामध्ये walmik karad आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु CIDच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही?
किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन, कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री devendra fadnavis यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये walmik karad जो आहे, walmik कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी 2024 ला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृहात जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा walmik कराडने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल, परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत, सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये फुटेज दिसतं, तर बाहेर का सांगितलं जात नाही? ते तपासात का घेतलं जात नाही? रस्त्यावर आक्रोश आहे, महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे. निर्घृणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये, कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद. मला वाटतं की dhananjay munde ज्या पक्षात आहेत त्यांचे प्रमुख तर निश्चितच अजितदादा पवार आहेत, परंतु जेव्हा करुणा मुंडे माझ्याकडे एकदा तक्रार घेऊन आलेल्या होत्या तेव्हा त्या मला सांगत होत्या की मी जेव्हा इंदोरला जायचे माझ्या घरी तेव्हा मला विमानातून सोडायला धनंजय मुंडेंचे मित्र म्हणून देवेंद्रजी मला अनेक वेळा आलेले आहेत. मग आपण समजू शकतो की धनंजय मुंडेंचे मित्र जर देवेंद्रजी फडणवीस असतील तर तपास सरळ मार्गी कसा होईल?
तुम्ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो उपस्थित केला,
करुणा मुंडे जे बोलले आहेत,
करुणा मुंडे माझ्याकडे ऑफिसला आल्या होत्या तक्रार घेऊन, अनेक मंत्र्यांकडे त्या गेल्या. जे आता विरोध करतायत धनंजय मुंडेंना त्या आधी त्यांच्याच पक्षात होते, परंतु त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही देवेंद्रजी फडणवीसांनाही भेटा. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस हे धनंजय मुंडेंचे एकदम जिवलग मित्र आहेत. कधी जर मला इंदोरला माहेरला जायला लागायचं तर मला विमानामधून सोडायला देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ते धनंजय मुंडेंऐवजी यायचे.
नाही, याचा अर्थ हेच आहे की मैत्री आहे, दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं. आतापर्यंत खरोखरच देवेंद्रजी फडणवीसांवर मोठा विश्वास आहे आमचा, परंतु राजीनामा जर घेतला असता तर पुढे गुन्ह्याचा तपास होईल. मोका दाखल झाला, पण मोकाही कधी दाखल झाला? जेव्हा कोणीतरी टॉवरवर चढतं तेव्हा, कोणीतरी रस्त्यावर उतरतं तेव्हा. मला वाटतं की मैत्री जर तुमची आहे तर ती मैत्री बाजूला ठेवा आणि याच्यामध्ये जे जे काही सगळं समोर आलंय त्याच्यामध्ये ही लोक कशी सुटणार नाहीत, यांना कशा पद्धतीनं कायमस्वरूपी तिथं जे काही जन्मठेप असेल, फाशी असेल ती कशी होईल, यासाठी देवेंद्रजी फडणवीसांनी पुढाकार घेतला.
गंभीर आरोप आहे, अतिशय गंभीर आरोप आहेत ते तुम्ही केलेले आहेत. नेमकं हे कोणत्या साली करुणा मुंडेंना फडणवीस सोडायला जायचे? कारण का साधारणतः 2008-9 पासून सक्रिय राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं जी आहेत ती देवेंद्रनी भूषवली.
नाही, हे बघा, करुणा मुंडे ज्या आहेत त्यांचं जे लग्न आहे ते धनंजय मुंडेंबरोबर झालंय. त्या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी पण आहेत. त्यामुळं साधारण 2005च्या आधीचा तो कालावधी असेल, एक्झॅक्ट मला साल सांगता येणार नाही, परंतु जी काही 1995 ते 2005च्या दरम्यान या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि त्यावेळी त्या मला म्हणत होत्या की ताई, हमें तो न्याय नहीं मिलेगा क्योंकि उनका फ्रेंड ही जो है वो सीएम बना है, उनके जो नजदीक के लोक है. मग त्या अनेक वेळा सुप्रिया सुळेंकडे गेल्या. सुप्रिया सुळेंचे तर अक्षरशः जे आहे ते उंबरठे त्यांनी झिजवले, अजितदादांकडे गेल्या, परंतु कुठलाही गुन्हा, कुठलीही कारवाई झाली नाही. उलट करुणा मुंडेंनाच खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवून जे आहे ते त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला.
वाल्मिक कराडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जी बैठक घेतलेली होती ती महिलांवरती अत्याचार झाले म्हणून हे प्रकरण दाबण्यासाठी घेतलेली होती की आर्थिक व्यवहार काय झालेलं होतं? नक्की प्रकरण काय होतं?
महिलांवर महिलेच्या अत्याचाराच्या संदर्भातला एक तक्रारी अर्ज नाशिकच्या पोलीस स्टेशनला दाखल झालेला होता आणि हे प्रकरण जर बाहेर आलं तर दिंडोरीच्या आश्रमाचे वाबाडे निघतील. तिथले जे प्रमुख आहेत, जानेवारी 2024 ला जी आहे ती मीटिंग मुख्यमंत्र्यांबरोबर लावली होती.
मित्रांनो, आता trupati desai यांचं बोलणं ऐकून आपल्याला समजलंच असेल, मुख्यमंत्री devendra fadnavis, dhananjay munde यांची अगोदरच जुनी मैत्री, मग अशामध्ये walmik karadवरती योग्य ती कारवाई होईल का? कारण की अगोदरपासूनच त्यांच्याबद्दल सर्व पुरावे मिटवण्यात आले आणि आपल्या भारताच्या संविधानानुसार जर एखाद्या व्यक्तीबद्दल कोणताही पुरावा आढळला नाही तर तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाही. फक्त त्याच्यावरती आरोप करून कोणताही व्यक्ती गुन्हेगार सिद्ध होत नाही. म्हणजेच याचाच अर्थ काही दिवसांनी walmik karad विरुद्ध एकही पुरावा आढळणार नाही. जे आता trupati desai यांनी सांगितलं, walmik karad Vishnu Chate Dindori येथील आश्रममध्ये लपले होते, मग त्याचं CCTV footage police लोकांसमोर का आणत नाही? जर हे trupati desaiला माहिती आहे walmik karad Vishnu Chate आश्रममध्ये लपले होते, तर मुख्यमंत्री आणि पोलिसांना माहिती नसेल कशावरून?